हे जसं दादोजी कोंडदेवांचं पत्र आहे, त्याहून महत्त्वाची गोष्ट आज तुम्हाला दिसणार आहे ते म्हणजे शहाजीराजेंचं पत्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पत्र आहे. मग शहाजीराजेंचं पत्र कुठल्या संदर्भात आहे?
हे पुणे परगण्याचे दे देशमुख आहे शितोळे, त्यांना मुदगल भट पुरंदरे म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंचे पूर्वज, ते विद्वान पंडित होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना शहाजीराजांनी पुण्याची जे पर्वती गाव होतं त्या गावामध्ये दिलेलं इनामाची सनद आहे.
मग शितोळे देशमुख आहेत का?
शितोळे देशमुखांना, कारण ते कारभारी आहेत पुणे प्रांगणाचे, कारभाऱ्याला कलेक्टरला पाठवावं लागतं ना की यांना पत्र दिलं आहे.
हो, बरं बरं. हम्म.
म्हणजे मुदगल भट पुरंदरांना जी इनामाची सनद दिलेली आहे दानपत्र, त्या दानपत्राचं फरमान त्यांनी पाठवलं कलेक्टर, म्हणजेच तो शितोळे देशमुख पुणे परगणा त्यांना पाठवलेली.
हम्म. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पत्र.
हे हे शककर्ते शिवाजी महाराजांचं अस्सल पत्र आहे.
हम्म. हम्म.
हे मुरगुड परगण्याचे देसाई रुद्रप्पा नाईक यांना पाठवलेलं सोळाशे सत्याहत्तर साल, ज्यावेळेस शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला गेले आणि कर्नाटकमधला हा मुरगुड संस्थांचा हिंदू स्थानिक राज्यकर्ता त्यांनी शिवाजी महाराजांचं आधिपत्य स्वीकारलं आहे, त्याला पाठवलेली ही सनद आहे शिवाजी महाराजांची, शिक्क्याची राजमुद्रेची आहे.
हम्म. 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 आणि ही राजमुद्रा आहे महाराजांची. त्या त्या राजमुद्रेवर काय लिहिलेलं असतं जे आपण नेहमी बघतो?
त्या प्रतिपश्चंद्र लेखो वर्धिष्णु विश्ववंदित शासनो शिवस्य मुद्रा भद्राय राजते.
हम्म. वा. आणि हे संभाजी राजेंचं चित्रपत्र आहे, तेही मूळचं पत्र आहे. अर्थात हे लिहिलेलं कारकोनाने, त्याच्यावरती मग शिक्का महाराजांचा आहे.
हां, हो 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 हो.
हे संभाजी महाराजांचं पत्र आहे, ते प्रचंडगडाच्या किल्लेदार.
हे रघोजी अहिरराव हा प्रचंडगड म्हणजे तोरणा, तोरणा किल्ल्याच्या किल्लेदाराला सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये दिलेली ही सनद आहे.
हम्म.
याच्यामध्ये तिथं खाली त्यांचे पेशवे संभाजी महाराजांचे मोरोपंत पिंगळ्यांचा मुलगा निळकंठ मोरेश्वर पंतप्रधान, त्याचा शिक्का तिसऱ्या लाईनवर.
हे पहिला पेशवा, हा दुसरा.
दुस नाही, हा मोरोपंतांचा मुलगा आहे, तो तसा चौथा आहे.
ओके, बर. आणि हे छत्रपती राजाराम महाराजांचं पत्र.
हे छत्रपती राजाराम महाराजांनी दक्षिणेमध्ये सोंदा संस्थान आहे गोव्याच्या पुढे, म्हणजे आजचा कारवार वगैरे भाग, तर त्या सोंध्याच्या राजाला नाईक सोंदेकर, त्यांना सदाशिव नाईक सोंदेकरांना राजाराम महाराजांनी पाठवलेलं हे आज्ञापत्र आहे.
पण मला सांगा, शहाजी महाराज, संभाजीराजे, शिवाजी महाराज आणि राजाराम यांच्या पत्रामध्ये काही फरक दिसतो?
हां हां हां. नाही, पत्र सारं साधारण तेच आहे, वरती हा मोडी लिपीमध्येच आहे.
त्याच भाषेत आहे, त्याच मोडीत आहे. हम्म.
भाषाही शिवाजी महाराजांनी जी पर्शियन भाषेचा आपल्या भाषेवर प्रभाव होता त्यापासून आपल्या हिंदू पद्धतीची सालगणना सुरू केली आणि त्याच्यामध्ये तिथी मिती वगैरे त्यांनी, म्हणून शिवाजी महाराजांना संस्कृतीचे जीर्णोद्धारक म्हटलं जातं.
हम्म. अच्छा, हे शि मग आता ह्याच संदर्भावर हम्म. हो, आता मराठी भाषे भाषेचंही जे पण शिवाजी महाराज हे धर्मरक्षक होते अशी पण अलीकडची जी मांडणी.
भाषेचं त्यांनी केलेलं आहे. नाही, कारण की साहजिक आहे, तो गुलामांचा प्रतिनिधी आहे.
कारण की हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू समाज हा गुलाम होता. इस्लामिक राज्यकर्ते त्यांच्यावर जे जो मुसलमान नाही त्याला काफर म्हणून तिथं जिजिया कर भरावा लागत होता.
हम्म. हम्म.
शिवाजी महाराजांनी हिंदूंना मुक्त केलं म्हणून एक प्रकारे गुलाम हिंदूंना मुक्त करणारा, हिंदू संस्कृतीला मुक्त करणारा, मराठी राज्याला, महाराष्ट्राला मुक्त करणारा असा तो राजा आहे. त्यांनी स्वराज्य आणि सुराज्य
मला हम्म. एक मांडणी महेंद्रसिंग खडगावत आहेत, जे जयपूरच्या आर्काईव्हचे प्रमुख, ते म्हणाले की शिवाजी महाराज हे पहिले स्वातंत्र्य वीर आपण त्यांना म्हणू की स्वातंत्र्य योद्धे अशा पद्धती एक झालेलं स्वातंत्र्य.
जयपूरच्या बर बरोबर, अगदी योग्य. अनेक शतकांनंतर गुलामीतला समाज, संस्कृती आणि राष्ट्र याला मुक्त करणारे हे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू पहिले, त्यांचं तो शिक्काही अष्टकोनी आहे आणि ह्याच्यामध्ये पंतप्रतिनिधी आणि पेशवा ह्या दोघांचे शिक्के आहेत.
आणि शाहू महाराजांचं पत्र. हम्म, हम्म, हम्म.
थोरले बाजीराव पेशव्यांचा शिक्का आहे आणि पंतप्रतिनिधी हा हा शाहू छत्रपती, हे थोरले बाजीराव पेशवा आणि हे पंतप्रतिनिधी श्रीनिवास परशुराम प्रतिनिधी.
हा थोरले बाजूला. हम्म. तर हे सगळं पुन्हा तुम्हाला कुठे पाहता येत आहे तर भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये पुण्यात पाहता येत आहे. एक नवीन सुंदर अशी वास्तू झालेली आहे, भव्य दिव्य अर्धा एकरवरती आहे. शंभर वर्षापेक्षा अधिकचा इतिहास असलेल्या या वास्तूमध्ये अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला इतिहासाविषयक नव्या जाणीवा करून देतील. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.